मी जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळं अचानक काही मला आपत्कालीन बैठकी घ्याव्या लागल्या, त्यासाठीच मला इथे यायला उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि महाराष्ट्रामधलं महायुतीचं सरकार हे आपल्या सोबत आहे ही देखील ग्वाही जमलेल्या सगळ्या शिक्षण संस्थांच्या प्रतिनिधींना एक राज्याचा मंत्री म्हणून दाखवण्यात येतो. शिक्षण संस्था निर्माण करणं हे किती अवघड काम आहे हे समजणारा मी कार्यकर्ता आणि म्हणून माझ्या आयुष्यामध्ये मी शिक्षण सम्राट होण्याचा कधीच निर्णय घेतला नाही. भागवत साहेब, आज तुम्ही सगळ्या शिक्षण सम्राटांसमोर या म्हणून सांगितलं म्हणून मी आलो, पण मी कधी शिक्षण सम्राट बनलो नाही. एकच संस्था काढली आणि एक संस्था काढून हे प्रकरण किती महागात पडण्यासारखं आहे हे माझ्या लक्षात आलं आणि त्याच्या पुढं कधीच संस्था काढण्याचा प्रयत्न देखील केला नाही. आज शेखर सर माझ्या बाजूला बसले, पण शेखर सर निकम साहेबांचा उल्लेख रत्नागिरीच्या शिक्षण क्षेत्रामध्ये नक्की केला पाहिजे. हे खऱ्या अर्थानं धाडस जर या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुणी केलं असेल तर सर्वप्रथम गोविंदराव निकम साहेबांनी नवीन संस्था स्थापन करण्याचं केलं. सदानंदजी तुम्ही आहात, तुमच्या सगळे संस्था चालक आहेत, आमच्या रत्नागिरीचे संस्था चालक आहेत, हे देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं संस्था चालवत आहेत. शहरामध्ये मुलांना शिकायला यायचं असेल तर ग्रामीण भागातल्या मुलांना रत्नागिरीचं फील देणारं जर इन्स्टिट्यूट कुठचं असेल तर ते अभिजित शेटे साहेबांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवत आहेत. लांजामध्ये देखील माझे बंधू आमदार आहेत, परंतु लांजामध्ये देखील शेटे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीची संस्था चालवतात. मी देखील एक छोटीशी संस्था लांजामध्ये सुरू केली, रत्नागिरी तालुक्यामध्ये सुरू केली. पण या सगळ्या गोष्टीवर शासन मदत करेलच, पण स्वतःचं देखील वैयक्तिक लक्ष असणं आवश्यक आहे. काल मी नाशिकमध्ये होतो सर, नाशिकमधली एक मी संस्था बघितली, ठाकरे त्याचे नितीन ठाकरे त्याचे ट्रस्टी आहेत. त्या ठाकरेंचा या ठाकरेंचा काय संबंध आहे? हे नितीन ठाकरे. आणि संस्था बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की एका संस्थेमध्ये 2.5 लाख विद्यार्थी शिकतात आणि एका कॅम्पसमध्ये 21,000 विद्यार्थी शिकतात, त्याचा प्राचार्य एक आहे. अशी आशिया खंडातली पहिली संस्था त्यांची आहे. पण तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की पहिल्या संस्था काढून थांबलो ते बरं झालं, कारण आपलं काम नाही. आम्ही त्यांना सोबत घेऊन विश्व मराठी संमेलन नाशिकमध्ये करतोय.
पण संस्था चालक किती ताकदीचे आहेत आणि संस्था चालक किती चांगल्या पद्धतीनं पारदर्शकपणानं काम करतात हे मला नाशिकला गेल्यानंतर देखील लक्षात आलं. छत्रपती संभाजीनगरला जेव्हा मी जातो ते मुळे असतील, आपले सतीश चव्हाण असतील, त्यांनी ज्या संस्था उभ्या केल्या, कोल्हापूरला DY पाटलांनी संस्था उभ्या केल्या, पतंगराव कदम साहेबांनी संस्था उभ्या केल्या. ठीक आहे, आम्हाला बोलताना फार कुठं असं अवघडत नाही की तुम्ही सगळे शिक्षण सम्राट आहात, परंतु त्याच्या मागचं योगदान जे आहे हे अतिशय महत्वाचं आहे. शासनानं नियम काय करावे, त्या नियमाची अंमलबजावणी काय करावी हा वेगळा विषय आहे, पण शिक्षण संस्था चालल्या पाहिजे, शिक्षण संस्था टिकल्या पाहिजे. म्हणूनच या शिक्षणाची व्यवस्था जगामध्ये पहिल्यांदा शिक्षण संस्था धर्मादायीच्या निर्माण करून जर कुठे सुरू झाली असेल तर ती आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर हे लोन आपल्या देशामध्ये गेलं. आज आपण युनिव्हर्सिटी करतो. मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी राज्याचा उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि माझ्या कारकिर्दीमध्ये 3 युनिव्हर्सिटींना मी मंजुरी दिली. त्याच्यामधली पहिली युनिव्हर्सिटी HR university जी हिरानंदानी चालवतात, दुसरी क्लस्टर युनिव्हर्सिटी जी रयत शिक्षण संस्था चालवते आणि तिसऱ्या युनिव्हर्सिटीला मी जी मंजुरी दिली ती म्हणजे संजय पाटीलचे ॲग्रिकल्चर आणि इंजिनिअरिंग ही एकत्र संस्था चालवतात. शिक्षण संस्थांच्या देखील अनेक अडचणी आहेत आणि शिक्षण संस्थांच्या या अडचणी दूर करण्यासाठी शासनाने देखील पुढाकार घेतला पाहिजे याची देखील मला जाणीव आहे. आणि म्हणून मी आपल्याला शब्द देतो की शेखर सर इथे आहेत, अनेक आमचे जिल्ह्यातली मंडळी इथे आहेत, त्यांनी पुढाकार घ्यावा. चंद्रकांत दादांबरोबर एखादी जर बैठक घ्यायची असेल ती देखील आपण बैठक घेऊ, शालेय शिक्षण मंत्र्यांबरोबर बैठक घ्यायची असेल तर ती देखील आपण बैठक घेऊ. परंतु महाराष्ट्रातलं शिक्षण हे जगातलं आदर्शवत शिक्षण आहे आणि जगाच्या पाठीवर असं शिक्षण कुठे मिळू शकत नाही, अशा पद्धतीची भावना या शिक्षण संस्थांमधून निर्माण झाली पाहिजे. एक 2 ते 3 दिवसापूर्वी मी जर्मनीमध्ये होतो आणि जर्मनीच्या लोकांचा कार्यक्रम काय होता तर महाराष्ट्रातले जे उद्योजक आहेत, महाराष्ट्रातले जे प्राध्यापक आहेत, महाराष्ट्रातले जे शिक्षण क्षेत्रातले लोक आहेत, त्यांनी एक सेमिनार केला होता महाराष्ट्र बिझनेस कट्टा नावाने. म्हणजे त्याच्यामध्ये प्राध्यापकांना देखील इन्व्हेस्टमेंट करायची, त्याच्यामध्ये नोकरदार वर्गांना देखील इन्व्हेस्टमेंट करायची, उद्योजकांना देखील इन्व्हेस्टमेंट करायची आणि जो महाराष्ट्रातला आपला माणूस तिथे गेलेला आहे त्याला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आणून उद्योगधंदे करायला भाग पाडायचं, यासाठी जर्मनीमध्ये एक कॉन्फरन्स आली. त्या कॉन्फरन्सच्या निमित्तानं NRM policy आम्ही आणली. मला आपल्या सगळ्या शिक्षण संस्थांना एक विनंती करायची आहे, तुम्ही एक यादी तयार केली पाहिजे की आपल्या शिक्षण संस्थेमधनं कोण शिकून अब्रॉडला गेलेले आहेत, परदेशामध्ये गेलेले आहेत, ते कशासाठी गेलेले आहेत, ते तिथं काय काम करतायत, ते मजबुरीने गेलेले आहेत की स्वतःच्या इच्छेने गेलेले आहेत, ही यादी तुम्ही तयार करणं गरजेचं आहे आणि त्यांना परत आणण्यासाठी या शिक्षण संस्थांनी आपले एफर्ट्स घेतले पाहिजे. आणि ते जर इथे येऊन उद्योगधंदे करत असतील तर त्यांना NRM पॉलिसीमधनं जे जे काही सहकार्य करायचं आहे ते राज्याचा उद्योग मंत्री म्हणून माझा उद्योग विभाग नक्की करणार आहे, हे देखील मला संस्था चालकांना सांगितलं पाहिजे. आता मर्जिंग सिलेबस आले.
म्हणजे इथं 3 वर्ष शिकायचं आणि 2 वर्ष अब्रॉडला जाऊन शिकायचं, किंवा 2 वर्ष इथं शिकायचं संस्थेमध्ये आणि तीच संस्था पुन्हा एकदा तुम्हाला 3 वर्ष किंवा 4 वर्ष अमेरिका किंवा युकेला शिकायला पाठवते. या आधुनिक सिस्टीम मध्ये देखील आपल्या महाराष्ट्रातल्या संस्थांनी आलं पाहिजे. अमरीश पटेल साहेबांची एक संस्था आहे मुंबईमध्ये, आपल्याला सगळ्यांना माहित असेल. त्याच्या एका कोर्सचं कालच लॉन्चिंग झालं, मुख्यमंत्री महोदयांनी केलं. शेखर सर, या ठीक आहे, शासनाचे प्रश्न जे काय ते आपण सोडू, सगळ्या सगळ्या गोष्टी करू, पण आपण मुलांशी देखील बांधील आहोत या भावनेतनं भविष्याच्या आधुनिक जगाला जर आपल्या विद्यार्थ्याला सामोरं जायचं असेल तर नाविन्यपूर्ण उपक्रम देखील आपल्या संस्थांमधनं सुरू झाले पाहिजे. त्यांनी नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू काय केला, काल धर्मेंद्र प्रधान देखील केंद्राचे मंत्री तिथे होते. 5 वर्षाचं जर इंजिनिअरिंग असेल तर ते कोलॅबरेशन मध्ये करायचं, 3 वर्ष भारतामध्ये करायची आणि 2 वर्ष US किंवा UK मध्ये करायची. म्हणजे त्यांना 2 डिग्र्या मिळतील, एक भारतातली मिळेल आणि त्याला जर इंटरनॅशनल लेवलला कुठे काम करायचं असेल तर त्याला परदेशातली देखील डिग्री मिळेल. अशा पद्धतीची संस्था पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये त्या अमरीश पटेलनी सुरू केली. मला असं वाटतं की त्यांनी ठीक आहे, त्यांचा आवाका कदाचित मोठा असेल छोटा असेल त्याच्यावर मला बोलायचं नाही, पण अशा पद्धतीचं आपण देखील शिक्षण संस्थांमधनं सुरू केलं पाहिजे. आणि अशा गोष्टींना जर सरकारचं मार्गदर्शन किंवा सहकार्य लागणार असेल तर आपण सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे. हा खरं तर संस्था चालकांचा प्रश्न नाही, पण माझ्या कारकिर्दीमध्ये पालकमंत्री म्हणून एक मी उपक्रम सुरू केलाय जो भविष्यामध्ये शिक्षण संस्थांना फार लाभदायक आहे. मी काल देखील नाशिकमध्ये दादासाहेब भुसेंना सांगितलं, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो त्या पालकमंत्र्यांना सांगतो की असा उपक्रम तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू करा. तो नक्की उपक्रम काय, तर शालेय शिक्षणामध्ये दारिद्र्य रेषेखालची जी मुलं शिकतात त्या 30,000 विद्यार्थ्यांची सायन्सची परीक्षा आम्ही घेतो, फक्त सायन्स बेस्ड परीक्षा घेतो. त्याच्यामध्ये कुठेही वशिला नाही. शेखर सरांनी सांगितले म्हणून हे 4 मुलं पास करा आणि उदय सामंतनं सांगितले म्हणून 50 मुलं पास करा, ही पार्सलिटी त्याच्यामध्ये होत नाही. त्याच्यानंतर 3,000 विद्यार्थी आम्ही निवडतो, त्या परत 3,000 विद्यार्थ्यांची आम्ही परीक्षा घेतो, त्याच्यातनं 100 मुलं आम्ही निवडतो, त्या 100 मुलांची आम्ही परीक्षा घेतो, त्याच्यातली 30 पहिली जी मुलं येतील ती नासामध्ये जातात, अमेरिकेला जातात, आणि उरलेली 70 मुलं जी आहेत ती इस्रोला जातात. पण या मुलांची जर आर्थिक परिस्थिती बघितली तर त्यांच्या आई वडिलांना असं कधीही वाटलेलं नव्हतं की ती आता जाऊन आलेली 100 मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये अमेरिका शब्द लिहू शकतात. त्याच्यामुळे संस्थांची ही देखील जबाबदारी आहे, शासनाच्या मदतीनं असे विद्यार्थी परदेशामध्ये गेले पाहिजे. आज माझ्याकडे VIT semiconductor नावाचा एक प्रकल्प येतो.
20,000 मुलांना रोजगार देणार आहे. त्याच्यामध्ये शेखर सर मी कंपल्शन केलंय MOU मध्ये की या रत्नागिरी जिल्ह्यातली 1500 मुलं कंपनीच्या स्वखर्चानं <clears throat> परदेशामध्ये ट्रेनिंगला गेली पाहिजेत, त्यांनी सेमी कंडक्टरचं ट्रेनिंग घेतलं पाहिजे आणि मग त्यांनी इथं आलं पाहिजे. पण या सगळ्या सिस्टीम मध्ये आमच्या कोकणातली मुलं किती जातात त्याच्यावर देखील संस्था चालकांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी ट्रेनिंग देणं गरजेचं आहे. आज जरी हा तुमचा राज्याचा पातळीवरचा विषय असला तरी खरं तर कधीतरी कोकणातल्या संस्था चालकांनी एकत्र बसलं पाहिजे. जसं पुणे विद्यापीठामार्फत किंवा मुंबई विद्यापीठामार्फत काही निर्णय होणार होते, स्वतंत्र विद्यापीठ पाहिजे, स्वतंत्र विद्यापीठ असू नये, त्यावेळी आमच्या संस्था चालकांनी उठाव केला. आम्ही जसा 3 वर्षापूर्वी उठाव केला तसा संस्था चालकांनी उठाव केला आणि जे 2 जिल्ह्यांचं काहीतरी युनिव्हर्सिटी होणार होती ते आमच्या संस्था चालकांनी सांगितलं की आमचा मुंबई विद्यापीठाचा ब्रँड आहे, त्याच्यामुळे आम्ही युनिव्हर्सिटी करू देणार नाही. ते जे आपण केलं तेच आपण या सेक्टरमध्ये करणं गरजेचं आहे. आपण संस्थांनी पुढे आलं पाहिजे, आपण टॅलेंट सर्च केला पाहिजे. आपण टॅलेंट सर्च करत असताना त्याच्यातनं पारदर्शकता असली पाहिजे आणि त्याच्यातनं मुलं ज्यावेळी आपण सर तयार करू तरी तुम्हाला आणि मला देखील अभिमान वाटेल की आमच्या कॉलेजचा विद्यार्थी, आमच्या शाळेचा विद्यार्थी, आमच्या संस्थेचा विद्यार्थी APJ Abdul Kalam झाला नाही पण त्यांच्या पावलावर पाऊल टाकणार आहे, शास्त्रज्ञ बनला, अशा पद्धतीचं ऐकण्याचं भाग्य हे संस्था चालकांना देखील मिळालं पाहिजे. शेवटी संस्था चालकांच्या अडचणी काय असतात, सगळ्यात जर बोलायला गेलो तर थोडाफार माझ्यावर देखील आक्षेप येऊ शकतो, पण ज्या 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 काही अडचणी असतात त्या आपण मार्गी लावू. पण संस्था चालकांना माझी एक कार्यकर्ता म्हणून विनंती की ज्यावेळी भरतीची वेळ येते त्या भरतीच्या वेळेमध्ये देखील ज्या ज्या शिक्षकांनी, ज्या ज्या प्राध्यापकांनी 15-15 वर्ष, 20-20 वर्ष तुमच्याकडे 2000वर, 1000वर, 3000वर काम केलेलं आहे, त्याचा जर आपण विचार केला तर ते संस्था चालकांना एवढं पुण्य लाभेल की आयुष्यात तुम्ही विचार करू शकणार नाही. हे सगळे करत असतील पण अपवादात्मक काही ठिकाणी अशा तक्रारी येतात की एखादी व्यक्ती तुमच्याकडे 10-10 वर्ष 2000 रुपयामध्ये काम करते, परंतु ज्यावेळी परमनंट करण्याचा विचार येतो ते दुसऱ्या कोणाला तरी घेतलं जातं आणि ती व्यक्ती नाराज होते. साहेब, ती व्यक्ती नाराज होते म्हणजे तुमच्यामध्ये काय फरक पडत नाही, तुमच्या संस्थेमध्ये पण काय फरक पडत नाही, पण त्यांच्या कुटुंबावर एवढा मोठा आघात होतो, कारण त्याचं कुटुंब त्याच्याकडे डोळे लावून बसलेलं असतं की माझा मुलगा, माझी मुलगी, माझा नवरा किंवा माझी बायको कधी ना कधी परमनंट होणार आहे आणि म्हणून ती 2000 रुपयाकडे बघत काम करत असते. त्याच्यामुळे ही एक विनंती संस्था चालकांना आहे की हा देखील धोरणात्मक निर्णय जर महाराष्ट्राच्या संस्था चालकांनी घेतला आणि कधीही भरतीमध्ये कोणाला आम्ही त्रास देणार नाही अशा पद्धतीची अलिखित, लिखित काही शपथ आपण घेणार नाही, पण अलिखित शपथ जर घेतली तर असे कार्यक्रम जे आपण घेतोय ते कुठेतरी सार्थकी लागतील असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. आणि संस्था चालकांचे जसे प्रश्न असतात, तसे प्राचार्यांचे प्रश्न असतात, तसे शिक्षकांचे प्रश्न असतात, तसेच प्राध्यापकांचे प्रश्न असतात. आणि जसं संस्था चालकांच्या न्याय हक्कासाठी आपण एकत्र येतो तसं आपल्याकडे काम करणाऱ्या या घटकांसाठी देखील आपण एकत्र आलं पाहिजे, एवढीच विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. आज यायला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु अजून एक अभिमानानं सांगतो, कोणालाही याच्यामध्ये कमी लेखत नाही. याचा Uday Samant आला आणि फक्त कोकणाचं कौतुक करून गेला असं व्हायला नको, पण माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या संस्था आहेत त्याचा अभिमान वाटेल अशा संस्था आहेत. ज्या ज्या संस्था चालतात, जे जे संस्था चालक चालवतात त्यांच्यामध्ये एक वेगळी ताकद आहे आणि त्यांच्या ताकदीमुळं अनेक आमचे विद्यार्थी UPSC MPSC पर्यंत पोहोचू शकले अनेक वर्षांनी. हे देखील समाधानकारक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्हाला बघायला मिळतंय. त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या देखील संस्था चालकांचे मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांचं कौतुक करतो. महाराष्ट्रातनं आलेल्या सगळ्याच माझ्या संस्था चालकांचं मी मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये महाराष्ट्राची ही शैक्षणिक घडी देशामध्ये जगामध्ये आदर्श ठरावी यासाठी आयेपेक्षा जास्त प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून करावेत एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्या आता मला भाषण काय करायचं तुम्ही जर सांगायला लागले बघतो ना, मला सगळ्या चिठ्ठ्या माझ्याकडे आहेत, पण ती कुठची चिठी वाचायची आणि कुठची वाचायची नाही थोडं ज्ञान मला कृपा करून आहे. त्याच्यामुळं माझी आपल्या सगळ्यांना विनंती एवढीच आहे की महाराष्ट्राची ही शैक्षणिक जडणघडण पुढे नेण्यासाठी आपण सगळ्यांनी स्वतःचा जीव ओतून काम करावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि भविष्यातली एखादी अशीच कॉन्फरन्स एक शेट्टी साहेब रत्नागिरीमध्ये घ्या, समुद्राच्या किनारी घ्या, चांगले मासे बिसे खायला घालू आपण, समुद्रामध्ये देखील सगळ्यांना पोहता येईल. देवरुखला चांगलीच घेतली ना, तर भागवत साहेब म्हणतील आता नगरपालिकेची निवडणूक आली, माझी कौतुक केलं नाही, याचा कार्यक्रमच देवरुखमध्ये करूया, हा आपण रत्नागिरीमध्ये घेऊ. म्हणजे रत्नागिरीचं पर्यटन किती सुधारलंय, रत्नागिरीचं शहर शैक्षणिकदृष्ट्या किती पुढे जात आहे हे देखील महाराष्ट्रातल्या संस्था चालकांना बघता येईल. तर ते रत्नागिरीचं निमंत्रण या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.